नेर नगर परिषदेच्या प्रशासकीय इमारतीमध्ये नेर शहरातील अनेक व्यापाऱ्यांनी लिलावाद्वारे दुकाने भाड्याने घेऊन त्यामध्ये त्यांनी त्यांचा व्यवसाय सुरू केला. दुकानाच्या समोरील बाजूंनी ग्राउंड फ्लोअर ग्राहकांसाठी ये जा करण्यासाठी ठेवण्यात आला, परंतु या रिकाम्या ग्राउंड फ्लोअरवर अनेक बेडावरून पारधी समाज मोठ्या संख्येने येऊन त्या ठिकाणी बसून मोठ्या प्रमाणात गोंधळ घालतात. फळांच्या दुकानातून सडके फळे घेऊन येतात, ते फळे तेथेच खाऊन तेथेच घाण करतात. लहान मुले बसल्या बसल्या लघुशंकाही करतात. तेथील घाणीचा उग्रवास दिवसभर या व्यापाऱ्यांना सहन करावा लागतो. या वासामुळे व्यापाऱ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. व्यापाऱ्यांकडून पारधी समाजाला येथे बसत जाऊ नका असे सांगितले असता ते पारधी व्यापाऱ्यांना असे म्हणतात की आम्ही मग कुठे बसू, ही जागा सरकारी आहे, तुझ्या बापाची आहे काय, आम्हाला तिकडे जाय म्हणते, असे पारधी समाज त्यांच्या भाषेत या व्यापाऱ्यांना बोलून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देतात. याच फ्लोअरवर अनेक व्यक्ती दोन चाकी वाहने मोठ्या संख्येने उभे करत असल्याचे यांचाही कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. याबाबतचे निवेदन नेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना देण्यात आले, परंतु आजपर्यंत कुठलीही कारवाई झाली नसल्याचे व्यापाऱ्यांकडून सांगण्यात आले आहे. या निवेदनाची एक प्रत नेर पोलीस स्टेशन ठाणेदार यांनाही देण्यात आली. निवेदन देतेवेळी अश्विन दावडा, दुर्गेश अवधूत, सागर म्हात्रे, दिनेश नालवे, मुस्तफा नूर, सलीम नूर, अजय जीवतोडे, धनंजय पानबुडे, शोएब मकवानी, पिंटू मते व अन्य व्यापारी उपस्थित होते.
आम्ही नेर येथील सर्व व्यापारी नगर परिषदचे भाडेकरू आहोत. आम्ही 2019पासून तक्रारी दिल्या आहेत की बा इथे या कॉम्प्लेक्समध्ये प्रशासकीय इमारतीमध्ये पारधी समाज हे मोठ्या संख्येने येतात व ते कल्ला करतात व घाण करतात. त्याकरिता आम्ही संबंधित विभागाला जसे नगर परिषदला व पोलीस स्टेशन नेरला आम्ही या संबंधित तक्रारी दिल्या, परंतु आजपर्यंत आमच्या तक्रारीचं निवारण झालेलं नाही आहे. तसेच सदर प्रशासकीय इमारतीमध्ये खाली बेसमेंटमध्ये जेवढी सर्व दुकानं आहेत तिथे सर्व बाहेरील व्यापारी म्हणा, बाकी लोक गाड्याची पार्किंग करतात, त्यामुळे लोकांना येण्या जाण्याचा त्रास होतो.
पावसाळ्यात पाण्याचा
पावसाळ्यात पाण्याचा भरपूर त्रास इथे आहे.
दुकानामध्ये पाणी शिरतं.
इथे सर्व दुकानामध्ये पाणी शिरतं. त्याबद्दल जे आम्ही भरपूर वेळा नगर परिषदला तक्रारी दिल्या, परंतु त्याची दखल घेण्यात नगर परिषद असमर्थ आहे. आणि त्याचप्रमाणे इथे साफसफाईची सुद्धा सुविधा नाही आहे. रोडवर जे गाड्यावाले फिरतात ते जेथून एंट्रन्स आहेत म्हणजे प्रशासकीय इमारतीमध्ये आतमध्ये जाण्याचा, त्या रोड ब्लॉक करून देतात. त्यामुळे आम्हाला याचा खूप त्रास होतो, आमच्या ग्राहकांना इथे येण्यास त्रास होतो. तरी संबंधित विभागानं या सर्व बाबीकडे लक्ष देऊन व्यापाऱ्यांचे प्रश्न यांनी हाताळून आम्हाला सहकार्य करावे अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे.
व्यापारावर परिणाम होतो.
यापूर्वी आम्ही सर्व संबंधित विभागाला जसे पोलीस स्टेशनला, नगर परिषदला अशा प्रकारच्या तोंडी तसेच लेखी स्वरूपाच्या सुद्धा तक्रारी आम्ही दिलेल्या आहेत.
19पासून.
जवळपास 2019पासून या आम्ही सर्व तक्रारी देत आहे. जसा पाण्याचा प्रश्न झाला, साफसफाईचा प्रश्न झाला, त्यानंतर पार्किंगचा प्रश्न आहे, त्यानंतर पारधी समाजाचा जो आम्हाला खूप त्रास होतो त्यांच्या कल्ल्यामुळे व घाणीमुळे, याकडे प्रशासन लक्ष देईल का असे या आशेनं आम्ही त्यांच्याकडे पाहत असतो. परंतु आजपर्यंत आमच्या प्रश्नाला त्यांनी कधी लक्ष दिलेलं नाही आहे. आम्ही नियमित भाडे भरत असतानासुद्धा आज मी स्वतः 35 लाख रुपये देऊन नगर परिषद नेरमध्ये प्रशासकीय इमारतीमधील एक दुकान चालवत आहे. आता एवढं एवढं भाडं एवढं सर्व देत असताना सर्व व्यापारीकडून त्याच्याकडून नगर परिषदकडून सहकार्य होत नाही आहे, याची खंत आम्हाला आहे.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.